नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज सोमवार असून सुद्धा आवक ही कमी झालेली आहे. आवक फक्त पंच्याऐंशी गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घ्यायचा आहे. भरपूर शेतकरी असे आहेत व्हिडिओ पूर्ण बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो बाजारभाव आहे, जे गोळामाल आहे, जे गोळामाल ला ॲक्च्युअलमध्ये बाजारभाव भेटणारा जो कांदा आहे तो अठरा रुपयापासून ते बावीस रुपयाच्या मध्यंतरी गेलेला आहे. आणि मोजके काही एक दोन जो वक्कल आहे तेवीस चोवीस रु आणि पंचवीस रुपये काही ठिकाणी एक दोन वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी जो गोळामाल जो बाजारभाव भेटलेला आहे आणि जे भेटणार भाव आहे ते अठरा रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत आहे. आणि जो मुक्कल कांदा आहे ते सोळा रुपयापासून सुरुवात आहे आणि जो गो गोल्टा गोल्टी आहे ते बाराशे आणि चौदाशे रुपयापासून सुरुवात आहे. आणि जो बाजारभाव पाहिला असता आज आणि च्या परवाच्या तुलनेने तो बाजारभाव स्थिर आहे, बाजारभावामध्ये काही बदल नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या वतीने मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडे हरण्या गारवाचं बियाणे उपलब्ध आहे. लवकरात लवकर तुम्ही बियाणे घेऊन जायचं आहे. जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव टक्के जे उगवण क्षमता आहे ते बियाणे आपल्याकडे आहे, हरण्या गारवाचं आहे. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे जो फुरसुंगी कांदा आहे, पुन्हा फुरसुंगी कांदा उत्तम दर्जाचा बियाणे आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. फुरसुंगी कांद्यासाठी तुम्हाला बुकिंग करायची आहे. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपले जे बियाणे आहे ते घेऊन जावं. धन्यवाद.